तुमचं नाव काय?
शिवाजी बालगुडे.
बालगुडे. तुमच्या गावाचं नाव?
उकसान.
उकसान. बरं, ही आता आपण उभं आहोत ती काय? ही ही शाळा आहे का?
शाळा आहे. हो.
आणि ते तिकडे ते बांधकाम चालू आहे ते मंदिर आहे का?
मंदिर आहे.
ते काय मारुतीचं मंदिर आहे का?
बैरी.
बहिरी बहिरी.
भैरवनाथ.
अच्छा अच्छा अच्छा. आणि ही पाण्याची टाकीचं पाणी कुठून येतं?
हे पाणी डॅम वडिवळे प्रकल्प.
अच्छा, हे खाली खाली डॅमचं आहे का?
वडिवळे.
डॅमचं आहे का? हां. मग इथे शाळेत तरी किती मुलं आहेत तरी अंदाजे?
हा, तरी 80.
80. आणि कितीपर्यंत?
सातवी.
सातवीपर्यंत आहे. वा, छान छान छान. इकडे चांगली व्यवस्था केली. ते कोणी बांधलं तेवढं? ग्रामपंचायतीने हे व्यायामाचं?
दुसऱ्या कंपनीने बांधून दिलं.
कुठच्या कुठच्या? इकडच्या इकडच्या.
पुण्यामध्ये.
हां. आणि हे शिवप्रतिष्ठान काय आहे इकडचं असं?
हे शिवाजीचं.
म्हणजे तुम्ही इथे काय त्याबद्दल जयंती वगैरे वगैरे साजरी करता?
करतो ना. शिवजयंती. हा, जेवण, पूजा बिजा.
आता ते राज्याभिषेक होतं, त्याचं काय झालं का? काल परवा होतं ते?
केलं ना.
केलं का तुम्ही?
हो.
अरे वा. त्या सगळे ते हार दिसतात ते त्याच्यातच दिसतात का?
हा.
अच्छा. मग ह्या परिसरात आणखीन बघण्यासारखं काय आहे?
पुढे वरती एक लेणी आहे.
लेणी कसली आहे?
त्या डोंगरात आहे.
त्या डोंगरात कसली लेणी आहे ती? म्हणजे काय असं?
हा, ते पांडवांच्या वेळेस.
बुद्ध पांडव का असे त्या वेळेच्या लेणी?
कौरव पांडवाच्या वेळेस झालेलं.
असं काय गुहासारखं वगैरे आहे?
गुहा.
किती लांब आहे इथून तरी?
तरी अर्धा तास.
एक तास लागेल जायला? अर्धा तास जायला लागेल.
हो.
अच्छा. मधून रस्ता आहे का असं आपलं?
हा, नाही, असं डोंगरातूनच जायचं.
डोंगरातून जसं असं. बरं, इथं करवंद आंबे काय असतं का?
हा, आता आलेतच.
हां.
हा, आहे ना.
आहेत ना?
हो.
Okay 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 okay. मग आता संपले असणार?
हा.
आता सध्या मग इथं मुख्य शेती कोणती?
शेती भात.
भात शेती आहे.
हो.
मग तुमची काय शेती वगैरे आहे की नाही?
शेती गावाला आहे.
अच्छा, गावाला कुठे?
पाथरगाव.
बाजूला आहे. अच्छा. मग तुमचं नेमकं गाव?
पाथरगाव. हे सासरवाडी आहे, इथंच राहतोय.
आणि हे इथेच राहता. अरे वा, अरे वा, छान छान छान. म्हणजे इथे आता अतिशय उत्तम प्रकारे डोंगराने परिसर. इथं मग सगळे पाहुणे मंडळी येतात मुंबई पुण्याची सगळी, आणि त्यांचं तुम्ही स्वागत करता.
हा. हो. हा.
चला, बरं भेटला. मी Sudhir Palkar, BRC.
हा,
हां, बरं भेटला, छान असं वाटलं.
हो.
सुंदर. आम्ही इथे ते बोंद्रे म्हणून आहे तिकडे, त्यांचं आमदार काहीतरी होते, त्यांचं निवासस्थान आहे, तिथे राहायला आलं.
हा.
विठ्ठल पाटील म्हणून आहे त्यांच्याकडे.
हा.
चला, भेटू.